श्री गणेशाय नमः, सरस्वते नमः, श्री रामचंद्राय नमः। उदरोनिया ते जय विजय झाला कवी केसरी, गेले राहोनी गगनांतरी, मधुर स्वरी अनुवादे.
असो नमिला गणपती माऊली सारदा आदिगुरुराजा दंडवत. पहिल्या प्रथम विश्वर चरणी नमन करून शांती बरोबर एकनाथ महाराज गोड अशी कथा सांगू लागले. मोजे भाटेगाव या गावामध्ये चालत असलेली ही रामकथा शक्ती प्रसंगातील तिसरा अध्याय, उर्वरित सेवा थोडी राहिलेली आहे आणि आम्हाला आमंत्रित आमच्या पांडुरंग महाराज भाटेगावकर यांनी आमंत्रित केलं. पहिलीच वेळ या गावाला येण्याची आणि खरंच आनंद वाटला महाराज. गाव लहान असो का मोठा असो, पण भाव महान आहे. आणि हनुमंतरायाच्या दरबारात शरण शरण हनुमंता तुम्हा आलो, रामदूता काय भक्तीच्या त्या वाटा मज दाखवया सोबत, अशा हनुमंतरायाच्या दरबारामध्ये चालत असलेली रामकथा अतिशय गोड आहे. आणि एका बाईचा उद्धार झाला. कशामुळं? संतांच्या सोबतीमुळे. संत चरणाची रज लागताची सहज वासरेची वीज. एवढी ताकद या संत संघामध्ये आहे. म्हणून एका अप्सरेचा उद्धार झालाय. पुढे काय झालं बोला? या.
तूची माझा ईश्वरू, तूची माझा सद्गुरु, मज दीनाचा उद्धारू केला साचारू. तू ऐके संसारी सागरी बुडता, सद्गुरु वाचोनी तत्वता नाही सोडविता. सत्य वार्ता हे माझी तू आहे केली एके उतरली ब्रह्मांडे अनेके तेथे मस सारिके रंगे कोणे लेखे लेखावी भवसागरी तारक जगी तू एकला एक. तुझ वाचोनी आणि न दिसे लेख त्रिजगती. एका जनार्दना ते रंकांध पंगु दीन मुखे देखोनिया एकाएके. सत्वर देखी आलिंगी नाम एक, नाम एक रूप एक वर्णाश्रम धर्म एक. जगी जनार्दन एक नाम सार त्रिजगती. एका जनार्दना शरण करुनी अप्सरा स्तवन. सांगोबा हे पुढील चिन्ह सावधान अवधान. सज्जनाचा स्वभाव पूर्ण दीन दयाळू चातक गण. अनाथासी देखता जाण घेती धावन उचलोनी गोड लागे निज मानासी ते वंचोनी स्वगोत्रासी नेतोनी स्त्री पुत्रासी. अनाथासी अर्पित या परी अनाथ भवदारिद्र्य होतो पीडित. एका जनार्दनी केला सनाथ त्रिजगती झाले अप्सरा उद्धरण पुढे काळ नेमी ते मर्दन. एका जनार्दना शरण गोड पण उरले असे. स्वस्ती श्री भावार्थ रामायणी युद्धकांड एकादश अप्सरा उद्धार नाम 50तम अध्याय. पुंडलिका
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव रामचंद्र भगवान की जय.
श्री गणेशाय नमः, सरस्वते नमः, श्री रामचंद्राय नमः. हरी. उद्धरोनिया ते खेचरी, विजय झाला कपी केसरी, येरे राहोनी गगनांतरी, मधुर स्वरी अनुवादे.
असो, या ठिकाणी आता अप्सरेचा उद्धार झाला. अप्सरा कशामुळं मगरी झाली होती, तळ्यामध्ये कशामुळं पडली होती? काहीतरी आपल्याला चुकल्या वर्म फेरा पडे, काहीतरी आपलं चुकल्याशिवाय आपल्या मागं भोग लागू शकत नाही. त्या हनुमंतरायाच्या नुसता पायाचा स्पर्श झाला आणि तिचा उद्धार झाला गेला. पहिली बाईच होती, झाली होती मगरी, आताही बाईच झाल्या गेली. आणि आता बाई बोलू लागली, बाई आता बाई बोलू लागली, पण काय बोलू लागली? बाई साधी सुधी नव्हती, पोथी ऐकत ऐकत झोपी जाणारी, पोथी ऐकत ऐकत नसवड, अशी बाई नव्हती, शास्त्रयुक्त बाई होती, अप्सरा होती, स्वर्गाच्या ठिकाणी राहणारी होती आणि झालेल्या महाराजांबद्दल माहिती सांगू लागली.
तुझिया उपकार हनुमंता काय म्या उतरावी व्हावे आता.
आता.
काही विनवितसे तत्वता, हा, सावधानता परिसारे.
परिसारे. हनुमंता, हनुमंता, तुझा इतका उपकार आहे, इतका उपकार आहे, किती उपकार आहे? तुझ्या उपकाराची मी उतराईच होऊ शकत नाही. माणसं मुळात फलाण्यानं आमच्यावर लई उपकार केला, किती केला? नाही, नाही, म्हणजे त्याचा उपकारच फेडता येत नाही. मग तसं अप्सरा बोलू लागल्या गेली, विद्युत मानाने बोलू लागल्या गेली, हनुमंता, तुझा जे उपकार आहे, किती उपकार आहे, त्याची उतराई होऊ शकत नाही, पण काहीतरी तुला मदत करते, सांगते आहे का?
तू आज कदा तुंगा वीर होसी, कली काळाते दृष्टी नाही.
हा, हा.
त्याही वरी राम स्मरणेसी आरणीसी दुर्लभ.
हनुमंता, बाईचं ऐकावं का नाही ऐकावं? काय म्हणता महाराज? ऐकावं का नाही ऐकावं? ऐकताव का नाही? ऐकावंच लागते महाराज. म्हणत आहे बघा, जगाला भारी कोण म्हणजे हनुमान महाराज, बायकोला तसं ऐकावंच लागते. ऐकना गेल्या संसारात चालत नाही. मग आता इथं साधी सुधी बाई, या मरक्या बाईचं ऐकावं लागते. पोथीला जाऊ नका म्हणजे की नाही, नाही, आजच्या दिवसच जातो म्हणून लागते, ऐकावं लागते. मग तसं बाईने सांगितलं, खरंच हनुमंता, तू कळी काळाच्या माथ्यावर पाय देण्याची ताकद, सामर्थ्य तुझ्या अंगी आहे. नव्हे तर दाटुंगा वीर आहे, शूर आहे, पराक्रमी आहेस आणि तुझ्या मुखामध्ये काय राम नाम स्मरण आहे.
राम नाम स्मरणा पुढे
विघ्न कायसे?
विघ्न कायसे बापुढे.
हा हा हा.
आश्चर्य देखील वारे कोणे.
वा.
तुझ पुढे सांगेन.
सांगेना, ताकदच नाही महाराज. राम नामापुढे विघ्न कायसे बापुढे. नाही तर नाम घेता वाया गेला, नामाच्या चिंतने बाधा वाटा प्रती विघ्ने. एवढी ताकद या कशात आहे? नामात आहे. अहो, नवे नवे तर किती हनुमान महाराज, किती पाप्यातला पापी कोण होता? पाप्यातला पापी कोण होता? तुमच्या इकडे माणसं बोलत नाहीत का? आता ते लय मस्त लय लावा बसल्या बाया माणसाला विचार, तिला माहिती आहे, तेवढं माहिती असते पण ते बोलत नाही. सगळं पोटात राहते. जेव्हा भांडण लागलं तेव्हाच कसं कसं बोलायचं तिला माहित असते. पण उलट्या नामे कोण तरला? वाल्मिक तरला. मग इतकी नामात ताकद आहे हनुमंता, मग ते तुझ्या मुखात आहे, तुला विघ्न काही करू शकणार नाही.
तू भावार्थी श्रीराम भक्त नसी कपटाची मात.
मात.
निष्कपट तू कपिना.
हा हा.
राम देखत सर्वत्र.
सर्वत्र. हनुमंता, तू कसा आहेस? भावार्थी आहेस, भक्त आहेस आणि तुला कपटाची मात कळणार नाही. का संताला हे तुझा भाव असणारा किंवा कपट काही नाही. संत दया क्षमा शांती देते देवाची वस्ती. म्हणून हनुमंता, तू निज भक्त आहेस, रामाचा भक्त आहेस, तुला कपटाची मात कळणार नाही. पण कपट्यातला कपटी आहे कोण? हे झालेला महाराज. त्या महाराजाचा सगळा बायोडाटा तुला सांगते आहे का?
विनवितासी मी तुझ प्रती.
हा हा.
सावध ऐके कपीपती.
पीपती.
केवळ कपटाची कपट मूर्ती.
मूर्ती.
तुहा राक्षस चित्ती मानवा.
मानावा. ऐक ऐक हनुमंता, ऐक, विनंती करते, विनंती करते. नाही काय काय माणसं बायाला माती काही कळना. देव आपलासा करून घेतला. कोण? जनाबाई संग देव दळू लागला. नवनव्या गौऱ्या यायची लागल्या. अनेक काय केले काम देवाने केले. कोणाचे? बाई बाई सोबत काम केल्या गेले महाराज. देवापाशी भाव भक्त भेदभाव ऐकाव नाही. यारे यारे लहान थोर याती भरत्या सांगता सांगता तुम्ही तरी नारी नरसंतही काहीच नाही. तसा हनुमंता ऐक, बाई यायचं ऐकत जाऊ आपण काय ऐकत जाऊ, फायद्याचं असलं तर ऐकत जाऊ. रामायणाला चला म्हणल्यावर लोक म्हण जाऊ नाही, आणि टीव्ही बघतच बसा म्हणल्यावर मला झोप यायला म्हणल्याशिवाय राहू नाही. मग तसं हनुमंता ऐक, तुला सांगते, नव्याने ते दिसायला महाराज नहो मटा, नाकाच्या दांडीपासून शेंडीपर्यंत अंग खाजल तिथं गंध लावलेला आहे, जटाधारी आहे, पण नव कसा आहे? कपट आहे, कपटाचीच मूर्ती. आणि सांगते ऐक.
तू रामाचा निज भक्त स्वामी कार्याला की उद्धत.
हा, हा.
अति संकटी दुर्पंथ.
बरं, बरोबर.
येत आला.
आलासी हनुमंता, तू कसा आहेस? भक्त आहेस. नव्हे नव्हे तर रामाचा कसा आहेस? निज भक्त. निज भक्त म्हणजे झोपून पोथी ऐकू लागला ते महाराज. निजून पोथी, काही काही माणसाला म्हणलं पोथी आला त्यांना शक्य नाही. नाही, नाही म्हणला, निजून पोथी ऐकलं नाही सलाम चांगली की तरी कसं की भन भन करू लागलं. आणि तिथं बसून पाय दुखतात, मग गुडघे दुखतात, कंबर दुखती, लय आराम ऐकले. ती निज भक्त नाही. देव माझा, मी देवाचा, जीवाची आणि शिवाची एकरूपता व्हावं. माझा माझा देव, माझा देव आपला असो, आपला तो देव करून घ्यावा, नेले विना जीवा सुख नव्हे. तसा हनुमंता, तू निज भक्त आहेस, म्हणून तुला हे राक्षसाचं महत्व कळणार नाही, मी सांगते.
ज्यासी म्हणती ब्रह्म साधु त्वा कपटी महामैथुन.
हा, हा.
जाण राक्षस दुर्बोधु.
बरं.
तुझ छळ वाद करवा.
आला, ज्याला साधू म्हणतो, साधूच कोणाला मला हे करणार झाले महाराज. साधू, होय, वारी केली साधू, दोन चार माळे घातल्या साधू, भलं कपाळ भरून गंध लावलं साधू, नव्हे नव्हे तर महाराज त्याला साधू म्हणावं. वारी केली याला साधू नाही. आपण साधू बी नाही आणि आपण कोण नाही? महादू बी नाही. साधू कोणाला म्हणावं? ज्यानं साध होऊन टाकले त्याला साधू. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि एक मला एक कोणतं? अहंकार. ते साध होऊन टाकले त्याला काय म्हणावं? साधू. तू साधू आहेस, पण ते झालेला साधू नाही, महादू आहे एक.
रावणाचा परमाप्त प्रतिज्ञा करोनिया ढाकून आला द्रोण पर्व.
यथा. हा, हा.
छळणार तुझला.
लागी. हनुमंता, लई लांबून आलास तू, लई लांबून आलास, पण आलेले कष्ट वाया जाऊ नाही हनुमंता, म्हणून मला कळवळा येते, कळवळा येते. नव्हे नव्हे तर मला दुःख वाटते हनुमंता. हे रावणाचा आप्त, आप्त म्हणजे सोयरा, सोयऱ्याचा सोयरा, लई जवळचा सोयरा कोण राहते आपला? लई जवळचा सोयरा, महाराज, लई जवळचा सोयरा कोण राहते?
सासरवाडी.
कळलं ना? हा, राईट, राईट बोलला बघा, माहित आहे तुम्हाला. जास्तीत जास्त जवळचा सोयरा म्हणले की जावई, सासरवाडी ही जवळचा सोयरा. पण तसा हे आप्त आहे, राजा रावणाचा लई जवळचा आहे. मामा आहे का चुलता?
मामा.
हा.
हा काळनेमी राक्षस ब्राह्मण रूपे तापस, धरून आला तापस वेश.
हा, हा.
अति दुर्धर्ष महापापी.
महापापी. हे साधू नसून राक्षस आहे, कपटी आहे आणि तो साधूचं रूप धरून आलाय. दुसऱ्याचा मोबाईल घेऊन आलाय, दुसऱ्याचा. हनुमान महाराज, मोबाईल तुमचाच आहे की नाही? तर काही काही माणसं जरा काही इकडं तिकडं बोलायचं असलं की दुसऱ्याचा मोबाईल घेऊन वापरतात. दुसऱ्याचा मोबाईल काहीच बोलायचं नाही. जर चेक केलं, कंपनीनं चेक केलं, तर नावानं त्याच्या कार्ड आहे त्याच्यावर ते. ह्याचं कार्ड वेगळं आहे, हे राक्षस आहे, दुसऱ्याचा मोबाईल घेऊन आलाय. म्हणून तुला सांगाले, विश्वास ठेवू नको हनुमंत. काय एक नाही, दोन नाही, बाईचं ऐकून घ्यायला आणि बाईचं ऐकूनच घे जा.
हो करणं हो का नाही हो, करणं हो का नाही हो? पण बायकोचं ऐकूनच घे जा, ऐकून गेल्या शिवा खा जा.
जने आता विश्वास धरीसी.
हा, हा, हा.
छळ न करी लक्ष नार छळ छद्म याची मिरासी.
देसी. बरं.
बहुमायसी जाण तू.
जाण तू. हनुमंता, जर तू विश्वास टाकला, विश्वास कोणावरही टाकता नाही महाराज. सत्यावर सुद्धा विश्वास टाकता येईना झाला. विश्वास टाकाव, कोणावर टाकाव? विश्वास अवश्य टाकाव, पण कोणा? संताचे पायी हा माझा विश्वास. पुढचं?
सर्व भावे दास झालो.
विश्वास टाकावा, पण आपण विश्वास ज्याचं काही खरं नाही त्याच्यावर देवालाच मागत आहोत. आपण कोणालाही काही मागत आहोत महाराज, कोणालाही काही. त्याचं 5 वर्ष खरं नाही, त्याला म्हणता साहेब काही करा, तुमच्या पाया पडता, आम्हाला काय द्या? घरकुल द्या. नाही, नाही, आम्ही घरकुलाचा कोटा संपला, घरकुलाचा कोटा संपला, संपला. साहेब, घरकुल नाही तरी तुमच्या पाया पडता, आम्हाला कमीत कमी कोण म्हणलं संडास, संडास तरी आता काय मागं जाव, पण संतावर विश्वास ठेवावं. पण हे संत नव्ह हनुमंतराया, संत नव्ह, याच्या बापदाद्यापासून फसवाफसवीची याची मिराशीच आहे. ही ऐक.
जव उदया येतु भानु तव गोवावा
कपिनंदनु.
कमला वासिंतर ऐसा पण करुनिया.
सूर्य उगवजेपर्यंत, सूर्य उगवजेपर्यंत काय करावं? हनुमंताला गमवायचं, वेळ घालायचा, जेणेकरून सूर्य उगवावं. सूर्य उगवलं की तिकडे कार्यनाश पावणार आहे. नाहीतर जर जमच नाही गेलं, थांबच नाही गेला, तर काय करावं? मारावं. माणसं तसंच करावं बघा. भुलवून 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 मोठं मोठं लाडीगोडी लावून, लाडीगोडी लावून आपलं कार्य करण्याचा प्रयत्न करतात. ऐकनाच गेलं की बघू काय म्हणतात. तसंही त्याने केलं हनुमंता.
सत्य मानी माझे वचन वली बाबा दुर्जन.
बर.
मारिता करील लीन सत्य दान कपिनाथा.
ऐक, ऐक हनुमंता बाई, पुन्हा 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 सांगू लागली. माणसाला खरंच कळवळ आला की माणूस मध्ये, आता तरी ऐक, आता तरी ऐक. आमच्या तुकोबारायाने सांगितलं, आता तरी हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. आता तरी कळाल्यावर तरी, पण कळजे तरी माणसं फायदा करून घेणार. म्हातारपणाला म्हणतात, मला लई आता रामायण ऐका वाटायला, आता लई मंदिराकडे जावं वाटायला, मला कोणी नाही ना. जेव्हा जायचं होतं तेव्हा इकडे शक्ती सुरू झाली की शेतात जाऊन लोकांच्या वळीच्या पेंड्या काढीत होतास आणि ढोरांना टाकीत होतास. आता कसं तुला राम राम देव देव आठवते? आठवना. तसा हनुमंता, हे लई कपटी आहे, हे लई तुला गमवण्याकरता आलाय. आणखी काय करण्याकरता? ऐक मग सांगते, ऐक.
ऐसे बोलून या सुंदरी गेली अंतरिक्ष गगनांतरी.
हा, हा.
जागा धरा अंतरी कपी केसरी अति विस्मित.
विस्मित.
ऐक म्हणे, आणि जर तू ह्याला मारला गेलास तर नक्की तुला काय करणार आहे, विघ्न केल्याशिवाय राहणार नाही, पुढं कार्य करायला तुला कार्य करू देणार नाही, सफल होऊ देणार नाही, असं बाईनं सांगितलं. आणि सांगितलं, बाई कुठे गेली? घरला झोप्याला येऊन कुठे गेली? वरी गेली. होती कुठली? वरचीच. आली होती कशामुळं? शापामुळं. शाप कशामुळं झाला? वाईट वागल्यामुळं, काहीतरी अहंकार आल्यामुळं, वाईट वागल्यामुळं. मग बाई वरी गेली आणि सांगितलं, हनुमंतरायाने विचार केला, म्हणला बाई खोटं बोलाली म्हणाव शास्त्रातलं सांगाली, आणि खरं आहे म्हणाव तर हे कोण असेल, असा हनुमंतराय विचार करू लागले.
गेल्या सता स्वर्गांगणाया यतरे वर्तले कपिनंदना विचारा करिला निजमना दुष्ट हनना लागो.
नंदना हा हा लागोनी बाईचं ऐकलं आणि दुसऱ्यानं सांगितलेलं ऐक जाऊन, ऐकून त्याच्यावर ध्यान करावं, मनन करावं आणि विचार करा, थोडा तरी विचार करावा महाराज. म्हणून क्षणोक्षणी करावा विचार करावा या पार विचार करता हे भवसिंधू करण्याकरता आपल्याला विचार करण्याकरता हे देवानं बुद्धी दिलेली आहे बुद्धी.
भवसिंधू
पण विचार करणार काही काही माणसं म्हणतात उचलली जीभ लावली कपाळाला, असंच का टाळूला चांगलं झालं उचल, तसा विचार काही ना काहीतरी विचार करत जावं. हनुमंतरायाने विचार केला, म्हणले खरंच हे राक्षस असेल काय, असा थोडा अंतर्दृष्टी टाकली, रामाचं ध्यान केलं.
सबाय स्मरुनिया रघुनाथा राक्षस दुष्टावलोकिता समूळ उडाली कपटता श्रीरामदूता ते निभेने.
हा बर थोडं ध्यान केलं. ध्यान करावं, कोणाचं ध्यान करावं? देवाचं ध्यान करावं, आपल्या गुरुचं ध्यान करावं. रामचंद्र प्रभूचं हनुमंतरायानं ध्यान केल्या गेलं, अंतर्दृष्टी टाकल्या गेली, रामरूप काया केल्या गेली आणि पुढे दृष्टी टाकली तर खरंच असणारा जे राक्षस कपटी होता ती कपटाची मात उडायला गेली. काय झालं बोला?
देखना होनिया देवी बाणे पाहता ठाई दृशादृशत्वची नाही द्रष्टा तोही हारपे.
देखण्याची दृष्टी, देखण्याचं रूप हे द्रष्टा दृष्टी म्हणजे देवरूपच व्हावं, ती आमच्या हनुमंतरायाची झालेली होती.
द्रष्टा हरपलिया पायी दर्शे दुरेची काही भावनेसी ठाव नाही वेगळे काही दिसेना.
दृष्टी हरपली गेली, दृष्टी नाही होत आहे महाराज, आणि भावना मुक्त होती. अशी हनुमंतरायानं रामचंद्र प्रभूचं ध्यान केले. किती अवस्था झाली?
द्रष्टा होय परिचिन्न तरी भाष्य दृश्याचे भान झाली आधी पुढीची गोळवण कपट चिन्ह तेच कैसे.
तेच त्रिपुटीची बोळवण झाली गेली, दशग्रस्ता हरपल्या गेली आणि कपटा हनुमंतराया आपल्या काही काही आता आपल्या मानव देहाला आल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काहीतरी कपट असते, पण तिथं आमच्या हनुमंतरायाच्या निष्कपट असे हनुमंतराय होते. खळा करा रामदृष्टीने बघू लागल्या गेले, पण ती अवस्था झाली होती.
एका श्रीरामनामासारी उडती कपटाची या कोटी.
कोटी.
तो श्रीराम कपी समीशी कपट गोष्टी तेथे काही.
कैची एका रामनाम कपटाच्या नव्हे तर अनेक असताना संकट नाहीसे होतात. म्हणून देवाचं नाव घे, देवाच्या चिंतने बारा वाटा प्रति सांगितले, बारा वाटाने युग्न पळायला जातात, काहीच राहत नाही. आताही बघा, काही काही माणसं देवाचं नाव घेतात, कधी बी घेणार, पण कधी घेतात, कधी घेतात? भेव वाटल्यावरच घेतात. महाराज, भेव का वाटते माणसाला? संध्याकाळ व्हावं आणि गावाच्या बाहेरून पायानं चालत चलण्याची गरज पडत नाही, पण शेताकडे जाऊन शेताच्या बाहेर, शेताकडून गावाकडे यावं, येत असताना गावाच्या जवळ काय राहावं? मसर वाटा राहतेच की का नाही तुमच्या इकडे? माणसं मरतात की नाही? बरं, आमच्या इकडे मरतात, आमच्या इकडे सांगा तसं गावाच्या जवळ मसर वाटा राहावं, मसर वाटा आलं की हे वाटते होते, राम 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 घेतल्यावर काय होते? भूत बाधा सुद्धा पळून जाते. म्हणजे राम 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 गावात आलं की म्हणते झालं तो काम झालं तो, असे आपल्या मानव घ्यायचंय. पण आमच्या हनुमंतरायाचे अखंड नाखंडे जीवन रामकृष्ण हरिनारायण अशी अवस्था होती. बोला.
निदारुणी पाहे तो कपींद्र दिसे राक्षस व्यासुर महापापी दुराचार यासी सत्वर मारिन.
बोला. चार मारेना. हनुमंतरायानं थोडी अंतर्दृष्टी टाकल्या गेली, खरं रूपच बघावं म्हणजे खरं रूप, खरं रूप बघण्याकरता ज्ञान ज्ञान लागते मला, ज्ञान भक्ती लागते आणि देवाची प्राप्ती होऊ लागते खरं रूप बघण्याकरता. त्यावेळेस हनुमंतरायानं खरी दृष्टी टाकल्या गेली तर अकराळाच्या विक्राळ काय दिसलं? साधू नसून राक्षस दिसला, राक्षस. आता हनुमंतराया झालेल्या साधूला राक्षस रूपी मारणार आहे, तो मारणार आहे. आता खोट्या साधूला खरा साधू मारणार आहे. आता हे खरं हे आपल्याला ऐकायचं कशा करता? खोट्या साधून केल्यामुळं कसं झालं आणि खऱ्या साधून खरं पण ठेवल्यामुळं का कसं झालं, हे ऐकूनच आपल्याला वागायचं. खोट्या साधूसारखं काय नेहमी सारखं कपट करावं का हनुमंतरायासारखं निष्कपट राहावं, हेच रामायणात ऐकायचे. नाही तर आपण हनुमंतरायाने केलं काय नाही ऐकलं, पुराणातले वांगे पुराणात असलंच आपलं झालं आहे. शक्ती शक्ती मंदिरामध्ये घरी गेले की सकाळी नुकती, दुसरं काही नाही. पण तसं झालेल्या महाराजाला हा खरा साधू मारणार आहे. आता झालेला महाराज काही साधा सुद्धा नाही हो, म्हटला मोठाच्या मोठा आहे, त्याचं वर्णन पुढं आहे, कोणी झोपी जाऊ नका. न जाणं मारामारीमध्ये एखादा अंगावर पडत तर चमडून जाईल.
तेने साधुनिया पुरुषार्थ करू आला माझा घात आधी बळी राम याचा पांत करीन.
घात. हा हा. करेना. हे कार्य साधून, मीपणा करून, वचन देऊन, असा तो पण करून राक्षस मला मारण्याकरता, माझा घात करण्याकरता आले. नाही नाही म्हणजे मी कोण आहे? मी हनुमंत आहे म्हणजे नाही, मी कोण आहे? रामाचा दूत आहे. देवाचा दूत व्हावं, देवाचा सेवक व्हावं, पण मालक कोण आहे मला? देवाचा दूत आहे, मी रामदूत आहे. त्याला आता मारल्याशिवाय राहणार नाही म्हणजे.
ऐसे बोलून या कपिलाला राक्षसा समोर.
समोर.
बोल बोलो निष्ठुर.
काय म्हणून?
सोय वानर
सरसावला. भांडण करायला हवं. बरोबर आहे महाराज. भांडण करायला लांबून भांडण करायला जमतात का? जवळ यावं लागतं महाराज. कसं करावं लागतं? अनुभव तुम्हाला सगळंच आहे. जवळ यावं लागते प्रत्येकालाच आहे महाराज. जवळ यावं लागते भांडण करण्याकरता. हनुमंत आहे म्हणून लांबून जमणार नाही. आता जवळ आल्या गेले, रागात आले, काही हंतून झाले.